स्वामी समर्थ.
मी आणि अमिता आम्ही पूजेचं सामान घेण्यासाठी लालबागला आलो आहोत आणि इथे घरामध्ये लागणारं साहित्य घेत आहोत. मिरची, पापड, लोणचं, सांडगे वगैरे. लालबागमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. चला आता आपण खरेदी करून घेऊया. घरातलं सगळं सामान घेऊन झालं आणि आता मी इथे कॉस्मेटिक बघायला आलो आहोत आणि बघू शकता मस्त अशी वेगवेगळ्या प्रकारची ठुशी आहे आणि स्टार्टिंग प्राइस आहे 100 रुपयापासून स्टार्ट बघू शकता आहे.
350 300 बघा ना, काढून बघा, काढायचं.
मला कानातले वेगळे मिळाले
कागद चांगले ते.
दुसरे 60 वाले, 60 वाले नाही.
ही ठुशी कशी आहे?
250.
250. सगळं पूजेचं सामान सुद्धा मिळतं. पाचवीचं साहित्य, पूजेचं साहित्य सर्व काही इथे लालबागला मिळतं. तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आणि चिंचपोकळी स्टेशन पासून हे जवळ आहे, सेंट्रल लाईनचं चिंचपोकळी स्टेशन.
आणि ड्रोन दे ना, ड्रोन आहे. कसं आहे? अशा 50-60.
त्याच्यानंतर फेरे घेताना हे बघा, हे सप्तपदी घेताना जे हे सुपाऱ्या लागतात त्या इथे डेकोरेटिव्ह केलेल्या आहेत. हे बघा, लग्नासाठी सुगंधी हळद हे सगळं काही इथे मिळतं. त्याच्यानंतर इथे पूजेसाठी प्लेट्स वगैरे सगळ्या मिळतात. आणि इथे बघा अमिता सगळं घेत आहे. घरी काही फंक्शन असेल तर इथे प्लेट्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत आणि तेही वाजवी किंमतमध्ये, जास्त महाग नाही आहे.
पिशव्या मिळतात, पिशव्या.
काही फंक्शन असेल किंवा बघा पूजा वगैरे असेल तर इथे डिस्पोजेबल सगळं सामान मिळतं. पाचवीचं साहित्य मिळतं. 220 रुपयाच्या 25, 220 रुपयाच्या 25 प्लेट आहेत. आणि ह्या
80 रुपयाला 20.
80 रुपयाच्या 20 आहेत. प्रत्येक प्लेटची वेगवेगळी प्राईस आहे. आणि इथे अमिता सगळं सामान घेत आहे. पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य आता आम्ही इथून घेत आहोत. आम्ही लालबागला न्यू विजयलक्ष्मी स्टोअरमध्ये आलो आहोत. इथे लाडू, चकली, चिवडा, पेढा सगळं असं फ्रेश
चिवडा, फरसाण वगैरे सगळं
एकदम फ्रेश आणि सुंदर आहे.
मिळतं आणि ना टेस्टिंगला देतात. आणि अमिताचा रिप्लाय बघा कसं आहे.
सुंदर मस्त फ्रेश माल. मी आता शुक्रवारी पुन्हा येणार आहे घ्यायला पूजेसाठी.
अच्छा अच्छा, अमिताकडे पूजा आहे सत्यनारायणाची, तर ती पुन्हा येणार आहे. लाडू रोजच्या रोज म्हणजे सगळंच फ्रेश रोजच्या रोज बनतं. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की या न्यू विजयलक्ष्मी स्टोअर.
योग्य भाव भेटेल, जास्ती क्वालिटी.
हां, ओके.
पेढा पण छान.